श्री स्वामी समर्थ महाराज आपल्या जवळच आहेत. स्वामींनी भक्तांना कधी वाऱ्यावर सोडले नव्हते. कालही नाही आणि आजही नाही आणि उद्याही नाही. ते कायम भक्तांसोबतच असणार. मनुष्य स्वभाव ओळखूनच त्यांनी सर्वांना आपला उपदेश केला की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी राहणार आहे. मग भिण्याचे आणि चिंतेचे कारणच काय? प्रत्यक्ष स्वामी आपला पाठीराखा आहे. भिवू नकोस, पुढे जात जा, संकट दूर होईल. प्रत्यक्ष काळ जरी उभा राहिला तरी तुझ्यासाठी आम्ही त्या काळाचा प्रतिकार करू, असे श्री स्वामी समर्थांचे बोल आहेत. रानात तण आणि मनात ताण कधीच ठेवू नये. रानातले तण पिकाचा नाश करते, तसेच मनातले ताण हे जगण्याचा सर्वनाश करतात. आणि स्वामींचे नामस्मरण त्या ताणाचा सर्वनाश करून मानवी जीवनाचे सोने करते. म्हणून स्वामी नामाचा जप करत राहा. आळशी माणसाचे तोंड बघू नका. श्री स्वामी समर्थांनी हे अनेक वेळा म्हटले आहे. कृतीशून्य माणसे त्यांना आवडत नसायची. आळस हा माणसाचा शत्रू आहे. मनुष्याने उद्योगी राहावे हेच त्यांचे म्हणणे होते. म्हणून ते कायम म्हणत असत, मुंगी होऊन साखर खावी. स्वामी बोलतात, सुखासाठी कोणापुढे हात पसरू नका, वेळ जाईल. त्यापेक्षा दुःखाशी दोन हात करा, चांगली वेळ ही निश्चितच येईल. उदास असशील तर माझे नाव घे, दुःखी असशील तर माझे ध्यान कर, आणि मार्ग भेटत नसेल तर विचार की सम आणि समाधानी नसशील तर बाळा अक्कलकोटाची धाव घे. चिंता तुला त्रास देत असेल, भीती सतावत असेल, कोणी नसेल तुझ्या संगतीसाठी तर घाबरू नकोस, मी आहे ना तुझ्यासोबत, तुझ्या पाठीशी. जा, तुझे अपराध माफ केले.
यापुढे सावधगिरीने वाग, भिवू नकोस, पुढे जा, जा, संकट दूर होईल. प्रत्यक्ष काळ जरी तेथे आला तरी तुझ्यासाठी आम्ही त्याचा प्रतिकार करू. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी नामाचा जयघोष करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.